हरिओम. सद्गुरू मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेतील चौथी कथा श्रीकृष्णदासबाबाजी यांची चालू आहे. त्याचे दोन भाग आपण ऐकले आहेत. ही कथा मोठी आहे, त्यामुळे अजून दोन भाग ह्याचे होणार आहेत. तेव्हा आता आपण तिसरा भाग बघूया. तर अशा प्रकारे आपल्याला दृष्टी आल्यामुळं साहजिकच कृष्णदास यांचा मन आनंदाने भरून आलं आणि त्याच वेळेला त्यांना प्रश्न पडले की ही बालिका कोण आणि ही आली कुठून आणि गेली तरी कुठे आणि केवळ आपल्या स्पर्शाने हिने मला दृष्टी तरी कशी दिली. ही सर्व घटना बाबांना जणू स्वप्नवत वाटू लागली आणि या घटनेचं यथार्थ मर्म समजून घेण्यासाठी ते तीन दिवस तसेच त्या अवस्थेमध्ये बसून राहिले. तिसऱ्या रात्री तंद्रावस्थेमध्ये त्यांनी असं बघितलं की आपल्यासमोर एक अत्यंत दिव्यकांती असलेली एक रूपसंपन्न अशी देवी उभी आहे आणि ती म्हणते आहे की अरे बाबा, तू दुःखी का होतो आहेस? आता तुला कशाचं भ भय आहे? हे बघ, मी तुझी आहे आणि तू माझा आहेस. माझी जी अभिन्न सखी ललिता, तिच्या ललितकरांनी स्पर्श केल्यावरती तुला दृष्टीशक्ती प्राप्त झाली आहे, तुला दिसू लागलेलं आहे. एवढंच नव्हे तर तिच्यामुळं तुला सर्व शक्ती प्राप्त झालेल्या आहेत. तेव्हा आता निश्चिंत हो आणि गोवर्धनला जा आणि तिथे तुला एक काम करायचं आहे. मला प्राप्त करण्यासाठी एक सहज भजन मार्ग, जो सहज सोपा सोपान असा नावाजला जाईल असा एक भक्तिमार्ग तुला तिथे स्थापन करायचा आहे. त्यामुळं माझ्या चरणामध्ये ज्यांची निष्ठा आहे अशा वैष्णवांना तू कृतार्थ करशील, असे म्हणून देवी अंतर्धान झाली. आता खूप वेळ ह्याच भावावस्थेमध्ये बाबाजी राहिले. त्यांचं शरीर पुलकित झालेलं होतं, त्याला कंप होता आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. थोड्या वेळाने भानावरती आल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की राधाराणीच्या दर्शनाची जी आपली आस होती ते आपलं मनोरथ पूर्ण झालंय आणि खरोखरीच आपल्याला सर्व शक्ती ह्या प्राप्त झालेल्या आहेत. म्हणजे आपलं शरीर अत्यंत शक्तिवंत पण झालेलं आहे. आता श्रीकृष्णदास बाबा हे गोवर्धनला गेले आणि तिथे चकलेश्वर नावाचं एक ठिकाण आहे, तिथं राहू लागले. त्यावेळी राधाकुंड आणि गोवर्धन या भागामध्ये खूपसे पंडित हे रूप आणि सनातन ह्या गोस वगैरे जे गोस्वामी होते त्यांनी लिहिलेल्या संस्कृत ग्रंथांचा आधार घेऊन त्याप्रमाणे भजन करत असत. आता कृष्णदास बाबांना तर संस्कृत भाषाचं काही पुरेसं ज्ञान नव्हतं, म्हणून मग त्यांनी काय केलं तर एका वृद्ध वैष्णवाच्या जवळ त्यांनी हरिनामामृत व्याकरणाचा अभ्यास सुरू केला. त्यावेळेला त्यांना एका वेगळ्याच समस्येच्या समस्येचा सामना करावा लागला. अध्ययन सुरू केल्यानंतर त्यांचं अध्ययन हे भजनामध्ये बाधक होऊ लागलं आणि भजन हे अध्ययनामध्ये बाधक होऊ लागलं. म्हणजे भजन करत असताना अध्ययनातलं काहीतरी आठवे आणि अध्ययन करत असताना एखा एखादं भजन आठवे. तर अशा प्रकाराने त्यांचं दोन्हीही नीट होईना आणि आता काय करावं हे त्यांना समजेना. कारण राधाराणींनी जो आपल्याला निर्देश दिलेला होता तो जर पाळायचा असेल तर संस्कृतची संस्कृतचा अभ्यास तर केला पाहिजे आणि हा अभ्यास जर करायचा म्हटलं तर आपला धड अभ्यासही होत नाही आहे आणि आपलं धड भजनही होत नाही आहे. म्हणजे दोन्हीकडनंही आपला तोटाच सुरू आहे. हे पाहिल्यावरती त्यां त्यांना खूप अतिशय वाईट वाटलं आणि त्या विफलतेच्या दुःखामध्ये एक दिवस त्यांच्या मनामध्ये असा संकल्प झाला की आता आपण उद्याला मानसी गंगामध्ये गंगेमध्ये देहत्याग करायचा. आणि मग खूप वेळ त्यांना रात्री झोप लागली नाही. पहाटे पहाटे जेव्हा त्यांचा डोळा लागला त्यावेळेला त्यांना आवाज ऐकू आला की आपल्या कुटीच्या बाहेरून कोणीतरी आपल्याला कृष्णदास कृष्णदास अशी हाका मारत आहे. तेव्हा ते उठले आणि बाहेर आले आणि बाहेर आल्यावरती स्तंभित होऊन पाहतच राहिले. त्यांच्यासमोर श्री सनातन प्रभुपाद स्वतः आणि प्रत्यक्ष श्री ललिता देवी आपल्या दिव्य स्वरूपामध्ये उभे होते. हे पाहिल्यानंतर त्यांना स्वतःचीच विस्मृती झाली आणि का एक दोन क्षण ते स्तंभित होऊन त्यांच्याकडे पाहत राहिले मंत्रमुग्ध होऊन. आणि मग नंतर थोडीशी चेतना येऊन त्यांनी पुढे होऊन त्यांच्या चरणांना नमस्कार केला आणि त्यांच्या चरणापाशी ते बसले. त्यावेळेला सनातन गोस्वामींनी त्यांच्या डोक्यावरून अत्यंत प्रेमाने हात फिरवला आणि ते म्हणाले की कृष्णदास, कुशलतापूर्वक आहेस ना? मधुकरी तुला पोटभर मिळते ना? का काही त्रास आहे? तेव्हा कृष्णदास हात जोडून म्हणाले, हो प्रभो, मी इथे अगदी कुशलतापूर्वक आहे.
मग सनातन प्रभू पुढे म्हणाले, हे बघ बेटा, शास्त्र अनंत आहे, त्याचा पसारा फार मोठा आहे. तर असं असताना ज्याचा जेवढा अधिकार आहे तेवढा त्यांनी अभ्यास केला की बास आहे, पुरेसा आहे. शास्त्राध्ययनाचं कारण धरून मला येत नाही म्हणून तुला मरायची काय आवश्यकता आहे? तर असा कुविचार पुन्हा कधी मनातही आणू नकोस, कारण तुझ्या हातून आमचं फार मोठं काम होणार आहे. आजपासून माझ्या आशीर्वादाने सर्व शास्त्र तुला आपोआपच अवगत होतील आणि जेव्हा हवं तेव्हा तुला त्याची स्फूर्ती होईल. ललिता देवींनी त्यांना आशीर्वाद दिला की तू जेव्हा म्हणून माझं स्मरण करशील तेव्हा तुझ्या हृदयामध्ये माझी स्फूर्ती होईल आणि तुझ्याकडून वैष्णवांना, व्रजवासी वैष्णवांना भजनमुद्रेचा प्रकाश प्राप्त होईल. असं म्हणून दोघेही त्या कृष्णदासांच्या मस्तकावरती आपला उजवा चरण स्पर्श करून अंतर्धान झाले. ह्या घटनेच्या नंतर बाबा अगदी समुद्रासारखे गंभीर झाले. त्यांनी आपल्याकडे जे विद्यार्थी येतात त्यांना हरिनामामृत व्याकरण शिकवायला सुरुवात केली आणि जे वैष्णव साधक येतील त्यांना भजन संबंधी उपदेश द्यायला सुरुवात केली. आता याच्यामध्ये चमत्कार असा झाला की हरिनामामृत व्याकरण हे जेव्हा आपल्या विद्यार्थ्यांना कृष्णदास शिकवत तेव्हा त्या व्याकरणाची सूत्र विशद करतील अशीच अशाच प्रकारे एखाद्या लीलेचं त्यांच्याकडून उद्घाटन होई. म्हणजेच त्या लीलेचं वर्णन करणारं आणि ह्या व्याकरणाच्या सूत्राचं संपूर्णपणे पालन करणारं असं अत्यंत मधुर असं एखादं पद, एखादं भजन त्यांच्याकडून लिहिलं जाई आणि त्यामुळे त्यांच्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांना दुहेरी फायदा होई. एका बाजूनी शास्त्रांचं अध्ययन पण व्हायचं आणि दुसऱ्या बाजूनी भजनाचं पण शिक्षण मिळायचं. त्यांनी श्री गोविंद लीलामृत, संकल्प कल्पद्रुम, पदकल्पतरू, क्षणदा गीती चिंतामणी, पदामृत समुद्र अशा अनेक साऱ्या ग्रंथांचं अध्ययन केलं आणि श्री मनु महाप्रभूच्या अष्टकालीय लीला स्मरणाच्या सा बरोबर श्री राधा गोविंदाची अष्टयाम लीला कशी एकत्र गुंफून स्मरण करायचं त्याचं दोन्हीचं, ह्या अशा पद्धतीचा एका विलक्षण भजन पद्धतीचं त्यांनी परिचालन केलं. त्यामुळे आपल्याकडे येणाऱ्या वैष्णवांना ते त्या प्रत्येकाच्या कुवतीनुसार आणि त्याच्या रुचीनुसार किंवा त्याच्या योग्यतेनुसार भजन दीक्षा देत. आणि ह्या भजन पद्धतीनंतर पुढे पुढील काळामध्ये गुटिका या नावाने प्रसिद्ध झाल्या. बाबा ज्यांना ज्यांना म्हणून भजन दीक्षा देत ते सगळेजण त्यांच्याकडे रात्रीमध्ये येत आणि आपलं भजन कसं चाललंय, त्याच्यामध्ये काही अडचण आहे का, हे स किंवा अशी सगळी चर्चा त्यांच्याशी करत. तर एखाद्या वेळेस जर त्या भजनामध्ये त्या शिक्षा त्या विद्यार्थ्यांच्या भजनामध्ये काही चूक असेल तर बाबा सुधारून देत, किंवा त्यांना जर एखाद्या पदाचा अर्थ चुकीचा समजला असेल तर तीही त्याची चूक ते सुधारून देत. तर अशा प्रकारे दिवस गेले जात असताना एक दिवस एक महात्मा त्यांच्याजवळ आले आणि आपल्या भजनाविषयी वगैरे काहीही न बोलता ते मोठमोठ्यांनी रडू लागले. तेव्हा बाबा म्हणाले की अरे, आज रडतोयस का तू असा? तेव्हा त्या ते महात्मा म्हणाले की काय करू, आज मी एकही भ काहीही भजन करू करू शकलो नाही. काय झालं तर प्रातःकालीन लीलास्मरणामध्ये मी प्राणेश्वरीच्या उजव्या हातामध्ये जेव्हा अलंकार घालत होतो, चढवत होतो, त्यावेळेला त्या कराचा कराचं दिव्य सौंदर्य पाहून माझं मन त्या हातामध्येच इतकं गुंतलं की त्या हातावरून ते दुसरीकडे कुठे जाईच ना आणि त्याच्यामध्येच इतकं एकरूप झालं की पुढचं भजन करायचं राहूनच गेलं. यावरती बाबांनी त्यांना अतिशय प्रेमाने उत्साहित करत सांगितलं की अरे, म्हणजे तुझंच तर भरजे भजन आज खूप छान पद्धतीने झालं. मनाला एकाग्र करणं ही तर भजनाची आवश्यकता आहे, हे तर ध्येय आहे. आणि संपूर्ण विग्रहामध्ये किंवा संपूर्ण रूपामध्ये न जाता केवळ एका हातावरतीच तुझं लक्ष इतक्या वेळ केंद्रित राहिलं, हे तुझं यश आहे. तर अशा प्रकारे जे त्यांनी ज्यांना ज्यांना म्हणून उपदेश केला किंवा त्यांच्याकडे येऊन ज्यांनी ज्यांनी भजन दीक्षा घेतली ते सगळेजण सिद्ध झाले. आता आपल्याला एक गोष्ट इथं समजून घ्यायला पाहिजे की आपण ज्या अर्थाने सिद्ध होणं असं म्हणतो त्याच्यामध्ये आणि व्रजभूमीमध्ये ज्यांना भजन सिद्ध झालं असे सिद्ध पुरुष असं म्हणतात, त्या सगळ्याची लक्षणं, या दोन्हींची लक्षणं ही फार वेगळी आहेत. आता व्रजमध्ये व्रजामध्ये राहणाऱ्या वैष्णवांचा जो अंतर्भाव, आतला भाव असतो, म्हणजे ज्या भावाने ते भजन करत असतात तो भाव त्यांच्या स्थूल देहावरती म्हणजे त्यांच्या बाहेरच्या देहावरती किंवा त्यांच्या आचरणामध्ये सुद्धा ज्या वेळेला लोकांना दिसेल इतक्या स्पष्टपणे प्रगट होतो त्यावेळेला त्या व्यक्तीला ते सिद्ध किंवा भजनसिद्ध असं म्हणतात. तर सिद्ध कृष्णदास बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली भजन करणारे, साधना करणारे हे जे काही लोक होते ते अतिशय म्हणजे खूप लोक असे झाले की त्यांच्या ह्या भजन पद्धतीमध्ये ते किंवा त्यांच्या मार्गदर्शनामुळं सिद्ध झाले. त्यामध्ये गोवर्धनमधले द्वितीय श्रीकृष्णदास आणि मदनमोहन ठौर इथले श्री नित्यानंद दास, झाडूमंडल येथील श्री बलरामदास आणि लालाबाबू म्हणजे तृतीय कृ श्रीकृष्णदास. अशा मी तुम्हाला म्हटलं ना सुरुवातीला की हे कृष्णदास हे नाव आणखीन पुढं काही महात्म्यांचं आहे. तर अशा प्रकारे अनेक लोक ही सिद्ध झाली आणि त्यातले हे काही मुख्य नावं आहेत. आता श्री सिद्ध कृष्णदास बाबांच्या भजनाच्या सिद्धीबाबत बाह्यातकारी सुद्धा असे अनेक चमत्कार झालेले आहेत की ज्याचं लोकांना दर्शन झालेलं आहे. एकदा असं झालं की ते राधाराणीचं स्मरण करत होते आणि राधाराणीच्या होळी खेळण्याच्या लीलेचं ते स्मरण करत होते. त्या स्मरणामध्ये आतमध्ये ते इतके गुंग झाले होते आणि इतके लीन झालेले होते की प्रत्यक्ष त्यांच्या शरीरावरती अबीर, गुलाल, कुंकुम आणि कस्तुरी यांचा रंग अंगावरती, कपड्यांवरती उधळला गेलेला प्रत्यक्ष दिसू लागला. अर्थात बाबा भजनामध्ये लीन असल्यामुळं त्यांना ह्याची काहीच कल्पना नव्हती. ते जेव्हा ह्या आपल्या गाढ भावसमाधीमधून अर्धवट शुद्धीमध्ये आले आणि भजना भजनकुटीमधून बाहेर आले तेव्हा तिथे जमलेले जे बाकी वैष्णव आणि त्यांचे जे शिष्यगण होते ते त्यांना ह्यांचं सगळं अंग रंगलेलं दिसलं आणि एका अत्यंत दिव्य अशा कस्तुरीच्या गंधाचा त्या सर्वांनाच अनुभव आला आणि हा दिव्य गंध ज्यांना ज्यांना मिळाला ते स्वतःला अत्यंत धन्य समजू लागले. एकदा असं झालं की ह्या भावा भावसमाधीमध्ये श्रीकृष्णदास बाबा होते आणि ते त्यामध्ये मानसी गंगेमध्ये राधाकृष्ण जलक्रीडा करत आहेत असं दृश्य पाहत होते. तर त्या दृश्यामध्ये काय दिसलं त्यांना की तटावरती म्हणजे काठावरती ललिता आणि विशाखा ह्या ज्या त्यांच्या राधाराणीच्या मुख्य सेविका आहेत त्या वेशभूषा करत आहेत आणि रूपमंजरी ह्या ज्या काही उपसख्या आहेत त्या प्रसाधन सामग्री एकत्र करत आहेत. तर हे सिद्ध बाबा हे स्वतःला त्या उपसख्यांमधल्या एका मंजिरी सखीच्या रूपामध्ये पाहत होते आणि त्यांच्या हातामध्ये एका अत्यंत सुंदर अशा अत्तराची काचेची कुपी होती.
त्याच वेळेला त्यांचं लक्ष गेलं तेव्हा राधाकृष्ण आणि विशाखा आणि ललिता या सख्यांमध्ये काहीतरी हासपरिहास झाला आणि त्यांचं बोलणं आणि त्या त्यांचं हास्य ह्याचं ते सुंदर दृश्य आणि तो मधुर नाद कानावरती पडल्याबरोबर त्या भावदशेमध्येच ते त्या शरीरामध्येच स्तंभित झाले, म्हणजे तसेच स्तंभित होऊन उभे राहिले. आणि तिथेच त्यांचा पुन्हा इतका भावावेश झाला की त्या दृश्यामध्ये त्यांना असं दिसलं की त्यांच्या हातातून ती अत्तराची कुपी खाली पडली आणि फुटली आणि त्याबरोबर सगळीकडे एक अत्यंत सुंदर असा सुगंध पसरला. इकडे प्रत्यक्ष घटना ही अशी झाली की बाबा बसलेले होते भावसमाधीमध्ये कुटीरमध्ये आणि त्याच वेळेला मानसी गंगेवरती काही वैष्णव स्नान करत होते आणि तिथे जे कोणी लोक होते त्या सर्वांना, म्हणजे ज्या ठिकाणी ही लीला यांच्या भावसमाधीमध्ये चाललेली होती त्या ठिकाणी जे वैष्णव होते किंवा जे लोक होते त्या सर्वांना एक अत्यंत दिव्य असा सुगंध अनुभवायला आला. आणि त्यांच्यात एकमेकांच्यात विचारणा झाली की तुला आला का सुगंध, आणि प्रत्येकजण सांगत होता की हो मला आला. आणि ह्या दिव्य सुगंधाचं रहस्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी जेव्हा काही वैष्णव ह्या सिद्ध बाबांच्याकडे आले आणि त्यांनी आपला अनुभव सांगून त्याचं कारण विचारलं, त्यावेळेला सिद्ध बाबा एका अपराधी स्वरामध्ये म्हणाले, काय करू बाबा, मी तर इतका दीन आहे, मी अपराधी आहे आणि सेवा करण्याची सुद्धा योग्यता माझी नाही आहे आणि प्रिया प्रियतम यांच्या सेवेसाठी मी एक अत्तराची सुंदर कुपी घेऊन चाललो होतो आणि ती मी फोडली आणि त्याचा सु सुगंध तुम्हा लोकांना आला. हरिओम. आता आपण पुढचा भाग, चौथा भाग पाहू.